हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आम्ही आलेलो आहोत क्रॉफर्ड मार्केटला शॉपिंग करण्यासाठी. रीना असं बोलली होती की तीन दिवस आपण वेगवेगळ्या तीन मार्केटला जाऊ, कोलाबा मार्केट, दादर आणि क्रॉफर्ड मार्केट. पण मुंबईमध्ये पाऊस चालू आहे आणि एवढं याचं फिरायचं, मी त्यांना म्हटलं आपण गाडी घेऊन आलो आहे तर आजच्या आज होत असेल तर तिन्ही मार्केटला व्हिजिट करू. गाडी आम्ही पार्किंगमध्ये लावली होती, आता केलेली शॉपिंग गाडीत ठेवायला गेले. मी फॅशन स्ट्रीट पास केलं आत्ता आहे, म्हणजे अजूनही बरेच शॉप केव्हापासून लाईनीत आहे इथे, पण क्वालिटी नसती असं प्रतीकचं म्हणणं आहे. करीना आम्हाला घेऊन आलेली आहे. <laughs> कुठे आलोय आपण?
सदानंद.
हॉटेल सदानंदमध्ये. बघा, शॉपिंग केल्यामुळे करीनाचा चेहरा किती खुलला आहे आणि थकून गे एवढी शॉपिंग केली की करीना थकून गेली अक्षर.
खूप थकली नाही, मी खूप थकली आता, भूक लागली. आता भूक लागली खूप मला.
काय खा काय खाते आता तू?
पावभाजी.
बटर पाव खा, बटर पाव भाजी खाते करीना. प्रतीक, तू काय खातो बेटा?
चहा ब्रेड.
मी चहा ब्रेड खातो मम्मा.
अच्छा बाला. मी मिसळ पाव खाणार आहे आणि प्रतीकला आम्ही सांगितलं की तू काहीतरी खा खा, पण तो म्हणतो नाही, मी तुमच्या दोघींमध्ये खाईल, थोडीशी पावभाजी खाईल, थोडी मिसळ पाव खाईल आणि तुमचं खाऊन झाल्यावर मग मी बटर <laughs> बटर ब्रेड टोस्ट चहा खाईल. आणि माझ्यासमोर कोणी बटर टोस्ट खाल्लं आणि चहा पिला तर मी शांत बसेल का बरं? इथे आमची पावभाजी आणि मिसळ पाव आलेला आहे. टेस्टी टेस्टी, यमी यमी. चलो सुरू करू करीना दीदी. कशी टेस्ट पावभाजीची?
छान आहे.
छान आहे, आवडली. मिसळची कशी वाटली रे? छान आहे ना? हम्म, छान आहे, टेस्ट छान आहे खरोखर. मस्त. हे आता बरंच हेवी खाल्ल्यानंतर परत आम्ही ब्रेड बटर कसं मिस करू शकतो? या बघा मॅडम किती हॅपी.
मी सकाळपासून किती तर चहा पिलाय.
क्रॉफर्ड मार्केटमध्ये खूप काही खरेदी आम्ही केली नाही, परंतु या शॉपमधनं करीनाने सिपर घेतलं. आणि हो, मला विशेष सांगायचं आहे या मार्केटचं, या मार्केटमध्ये खूप सगळ्या वस्तू अशा मिळतात ज्या आपल्याला खरोखर खूप उपयोगात येतात. करीनाच्या हातामध्ये तुम्हाला एक बॅग दिसेल, ती बॅग आम्ही याच मार्केटमध्ये आजच हंड्रेड रुपीजला घेतलेली आहे. आणि याआधी पण मी तशा बॅग इथून घेतल्या आहे शंभर रुपयाला आणि कितीतरी वर्ष वापरूनही त्यांच्या झीप खराब होत नाही. आणि अशा अनेक वस्तू ज्या आपल्याला घरामध्ये उपयोगात येतात त्या या मार्केटमध्ये खूप कमी किमतीत मिळतात. मग ते टेबल कवर असेल, मिक्सर कवर असेल किंवा मग घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, फुटवेअर असेल, कपडे असेल, पर्सेस असेल, ज्वेलरी असेल. क्या रे, क्या लुक क्या लुक दे रहा?
काय टाइमपास करताय? काही घेत पण नाही, काही नाही.
अरे तिला काय आवडत नाही ना करीनाला.
म्हणून तर बोलतो चल.
चलो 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 चलो.
काय ग करीना, आम्हाला मागे सोडून का पळते?
चला ना, दिवस दिवसभर बसायचे का इथं?
दिवस दिवसभर इथे बसायचं नाहीये.
आपण थकलोय ऑलरेडी, आपण ट्रॅव्हल
हा ना ग, आमची शॉपिंग करून करून आम्ही पण थकलो.
रात्रभर ट्रॅव्हल करून आलो म्हणजे शॉपिंग मला तर माझ्या
No no thank you so much. आणि आता आम्ही प्रशांतजींसाठी शूज घेण्यासाठी आलेलो आहे. प्रशांतजी सध्या दिल्लीला गेलेले आहे कामानिमित्त, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की या या दुकानातून माझ्यासाठी शूज घेऊन या. तर प्रशांतजींसाठी शूज घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे भैया यांना माहिती आहे, प्रशांतजींचं आम्ही कॉलवर बोलणं करून दिलं आणि त्यांना माहिती की प्रशांतजी नेमके कोणते शूज घेतात. तर हे बघा, तर हे बघा, हे त्यांनी आम्हाला दाखवलं की यातले ते घेता. बघू आता आपले प्रशांतजी कोणते घेतील ते. आणि मला तर काही घ्यायचं नाही आहे, पण कलेक्शन जास्त तुम्हाला दाखवते. छान असं कलेक्शन आहे. शू मेकरमध्ये आम्ही आलेलो आहोत. शू मेकर म्हणून एक शॉप आहे क्रॉफर्ड मार्केटला. छान कलेक्शन आहे, पण जितके छान फुटवेअर तितकी छान त्याची प्राईस देखील असणार आहे, नाही का? तर खूप फॅन्सी सगळे आहेत. आणि मी फुटवेअरची खूप शौकीन नाही आहे, पण तरी पण लिमिटेड पेअर आहेत माझ्याकडे. पण असं ब्रँड वगैरेचं एवढं क्रेज नाही आहे मला. मला असं वाटतं शेवटी पायातले पाहताना, नाही का? हां, करीना मॅडमला घ्यायचे आमच्या पाच हजारचे शूज ना. कुठल्या ब्रँडचे घ्यायचे तुला? नायकीचे शूज घ्यायचे करीनाला. आम्हाला इथे चहा देण्यात आलेला आहे, कारण की बाहेर पाऊस पडतोय. कसा आहे करीना चहा?
एकदम मस्त.
एकदम मस्त. करीनाने आज बराच चहा पिला. आणि बाहेर जरा रेनी सीझन असल्यामुळे पाऊस पडतोय, वातावरण थंड आहे. थंड वातावरणामध्ये गरम गरम चहा प्यायला कसं वाटलं प्रतीक? छान ना? आणि हे इयरिंग मी आज मार्केटमध्ये विकत घेतले आणि माझ्या कानामध्ये इयरिंग नव्हते तर मी लगेच वेअरही करून घेतले. कसे वाटतं इयरिंग? छान वाटतंय ना? आणि हा टॉप मी आज करीनाचा वेअर केला आहे, एच अँड एममधून तिने घेतलेला. ती बोलली मम्मा माझा टॉप सिम्पल आहे, पण मग आता बाहेर पाऊस पडत होता. ही माझी वॅनुसनची लेमन कलरची पॅन्ट आणि हा टॉप मी आज वेअर केला आहे. कानातले आवडले का? कसे वाटतंय? काहीतरी हंड्रेड रुपीजला घेतले मी. प्रशांतजींसाठी शूज घेऊन आता आम्ही इथून निघालो आणि ते खाल्लेलं एवढं हेवी झालंय मला की माझी पॅन्ट खूप टाईट होऊन गेली मला.
नहीं न बबलू के लगे लगाए न लगे ना लगाइए तो लगे लगाई सकाए पर।
<laughs> मला चालणं मुश्किल झालंय, पण जावं तर लागेल प्रतीकच्या घरी आता.
हमके फुगत नंबर होए ना।
आणि तुम्ही तर सगळ्यांनी बघितलंच प्रतीक मला बघून किती खुश झाला, किती त्याला अश्रू अनावर झाले होते त्याचे मला बघितल्या बघितल्या.
फुआ ना उठावत है। हाँ हाँ।
हे लोक मला एकटे मागे सोडून गेलेत, यांना काही घेणं देणं नाही. हे माईलेक ना, हट, मला एकटं सोडून दिलं मागे.
ये है बंबई नगरिया तू देख बबुआ.
कितना बस नाही. हा, ते सांगितलं बघ. हा, तुम्ही गाडी कलेक्ट करू शकता. ओके.
घरी जाता जाता खूप छान असं मंदिर लागलं, तर आम्ही इथे दर्शनाला आलेलो आहोत. मी हनुमानजींच्या तिथला लाडू प्रसाद म्हणून घेतला सर्वांसाठी. करतोय बोक्याचा.
कारण की त्याला आल्याला तेच पाहिजे असतं.
आणि इथे याचं चाललंय बोक्याला मसाज द्यायचं काम. बोका आहे याचा, बोका याच्यासारखाच, याचा नाही.
ए
तर असं काय असंच करतं का रे, उड्या मारत?
मग ते त्याला दोघं साईडला पाहिजे ना.
हा, त्याला फॉरवर्ड पाहिजे, दोन्ही साईडला पाहिजे ना.
हे बाई ग, बाई ग, असं करत राहा. मम्मी करत असताना काय केलं त्याने? असं हा मसाज आहे,
हम्म.
इकडून पण कर बुवा असं.
त्याला खाजवायचंय का?
घरी आल्यानंतर जो मेकअप केलेला होता तो रिमूव्ह केला आणि जस्ट मॉइश्चरायझर अप्लाय केलं. आणि आता इथे बसून मी जो उद्या उद्या व्हिडिओ अपलोड करणार आहे तो व्हिडिओ एडिट करते. आणि हे दोन प्राणी अशा पद्धतीने आपापल्या मोबाईलवर टाइमपास करताय. तुला पण आवडतं का मांजर?
मला डॉग
करीना आणि प्रतीकला पेट खूप आवडतं. पप्पांना मला मध्ये मध्ये काही ताईंनी असं सजेशन दिलं होतं की एखादं बुवा नाही का तुम्ही डॉगी म्हणा ठेवा, मग तुम्हाला तेवढंच.
मग घे ना व्हाईट रेट्रीवर.
आणि मा मी तुला सांगितलं आहे ना, बाबांकडे होतं आम्ही छोट्या असताना, असं काही पाळलेलं तर नव्हतं. त्याच्या बिचाऱ्याचे काही एवढे लाड नाही व्हायचे. आत्ता जसं लोक एवढं जीव लावतात होतं, म्हणजे आम्ही त्याला खायला वगैरे द्यायचो. टॉमी नाव होतं त्याचं, टॉमी. आणि तर तो आम्ही सहा बहिणी मावशा, आम्ही कोणी पण कुठे चाललं का तो आमच्याबरोबर यायचा. शेतात, शाळे, जी मुलगी घराबाहेर पडली का त्याने तिच्याबरोबर जायचं. एवढा बिचारा ग्रेट होता तो.
मग कुठे होता, कुठे काय झालं त्याला?
महाशिवरात्रीच्या दिवशी त्याची डेथ झाली, महाशिवरात्री एवढ्या पवित्र दिवशी. आणि आजीन त्यांच्या समोर एक फॅमिली राहते.
वास घेईल नुसतं ते. त्याला नाही आवडत लोक.
I also don't like you.
He doesn't like anyone. A
A A A A A A go down, go down. आणि हे दोन्ही आहे, यांचे काही नाव आहे ना काहीतरी,
Flash, Yoda.
Flash and Yoda, right? नाव जरा.
फ्लॅश एक कॅरेक्टरचं नाव आहे डीसीच्या, जो खूप फास्ट असतो.
हां,
आणि योडा एक स्टार वॉर्सच्या कॅरेक्टरचं नाव आहे
अच्छा. तुला भूक आहे
त्याच्यावर. हा,
भैया?
बघ कसं बनवतो बघ.
हॅलो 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 हॅलो, अरे मेरे पर्स में कुछ नहीं है भाई लोग. आ जाओ पीछे आ जाओ. ए त्यांना हर्ट होईल असं नको करू.
काही नाही होत मम्मी त्यांना.
लूज आहे ना बेल्ट त्यांच्या गळ्यातले.
हम्म.
Flash, Yoda, how are you Flash?
काही नाही, वास पण नाही घेत आमचे.
आणि हे दोन्ही मेल कॅट आहे. हे बघा, अरे रे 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 रे, माझ्या पर्सचे वास काय घेताय काय? Yoda, don't do this.
ते नको टाकू. वास घेतोय तो नुसतं, वास घेतोय तो नुसतं, काही नाही करणार. त्याला तू आवडलं.
मैं तुम्हें पसंद आ गई, चलो भाग चलते हैं. <laughs>
डोरेमॉन हट.
मैं आपको पसंद नहीं आई, मैं आपके साथ भी भागने के लिए तैयार हूँ.
मागून तो बेडवर चढेल मम्मी.
नाही. आणि इथे आमचं जेवण
शूज बरोबर नाही.
वाढण्यात आलेलं आहे. भेंडीची भाजी, व्हेज पुलाव, डाळ आणि रोटी. आता आम्ही जेवणार आहोत. डाळीला वाट्या लागेल ना करीना? तू काय कर करीना, तो बघा तो स्वयंपाक जो करतो तो पोळ्या करता करता बोलतोय तो कोणाशी तरी.
तू हात धुतले का?
तू पण धुतल्या.
यांना उचलून रूम मध्ये टाकून देऊ.
नाही ऐक ना, तू उभा आहे तर जा ना, तुझ्या घरी आलोय ना आम्ही. प्रतीक बाऊलान डाळ घ्यायला आणि तूप पण आण.
बावलांदा घ्यायला.
वाव, प्लेट तर छान आहे, मस्त आहे. ग्लासचा कलर वगैरे छान आहे आणि बाऊल पण त्याला मॅचिंगच आहे. ॲक्च्युली माझ्याकडे पण बरेच डिनर सेट आहे, पण मी वापरत नाही. हे नवीन आणलं का रे? हे पण
काय?
बा बाऊल छान वाटतं आहे, मस्त आहे.
हा ते ते
गुड मॉर्निंग ऑल, आपल्या सुपर मॉम या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत.
आणि आम्ही माझा व्लॉग बघता बघता जेवण करतोय.
मी रेडी होऊन स्टार्ट नाही केलंय ब्लॉग.
मम्मीचा व्हिडिओ बघता बघता इथं आहे प्रतीक आणि त्याची मम्मी.
प्रतीक आणि त्याची मम्मी
हा,
येस.
तुझ्या कोण नाही ग बाई आम्ही.
आता मला तर एवढे दिवस लाडी गोळी काहीच नाही लावलं, काहीच थापडलं नाही
नाही ग रोज
मी मम्मी, मी मम्माच बॉय आहे ना, मी फेवरेट चाइल्ड.
मला, थापडलं पण नाही
बाई खोटारडे नाही का?
कधी नाही थापडलं मम्मा.
अगं थापडलं ना एक दिवस.
नाही खोटारडे, मी रोज येऊन तुझ्या बाजूला झोपते की काही देते की नाही.
मम्मा गाणं गा ते लहानपणी गायची ते.
माझ सोनुल सोनुल माझ छकुल छकुल, माझ सोनुल सोनुल माझ छकुल छकुल, बाळा सोनात तुला दोन्ही डोळ्यांनी जपलं.
पागल.
बस बस.
माझ. आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यमा धन्यवाद. मी सिन्नरला असताना सात आठ दिवसाचे जे व्हिडिओ होते ते सगळे आम्ही मी मुलांबरोबर बसून बघितले.